बऱ्याचदा आपल्या बाबतीमध्ये ऑनलाईन फ्रॉड होत असतात, तेव्हा बऱ्याचदा आपण अ, त्या ठिकाणी घाबरून जातो आणि अ, आपल्याला यावेळी काय करायला पाहिजे हे लगेच लक्षात येत येत नाही. तर अशा वेळी जेव्हा आपल्या बाबतीमध्ये असा कुठला ऑनलाईन फ्रॉड होईल, तर तात्काळ आपण जे आहे, जी सायबर हेल्पलाईन आहे वन नाईन थ्री झिरो, त्यावरती जर आपण तात्काळ तक्रार केली किंवा W W dot cyber crime dot G O V dot in या वेबसाईटवरती आपण तात्काळ जर तक्रार केली, म्हणजे की सुरुवातीच्या एक ते दोन तासाच्या आतमध्ये जर तक्रार केली, तर आपल्या अकाउंटमधून गेलेली जी रक्कम आहे ती तात्काळ होल्ड होते आणि भविष्यामध्ये ती आपल्याला आपण त्या ठिकाणी अ, तक्रार केल्यानंतर ती आपल्या अकाउंटमध्ये परत पाठवली जाते. तर लक्षात ठेवायचं आहे वन नाईन थ्री झिरो आणि W W dot cyber crime dot G O V dot in. धन्यवाद.